नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला असे प्रश्न प्रश्न पडतात की कोणती सेवा करावी स्वामींची, तारकमंत्र म्हटल्याने काय होतं, श्री स्वामी समर्थ नामाचा जप केल्याने काय होतं, किंवा कोणती सेवा केली तर मग आपल्याला ज्या अडचणी असतात ते दूर होतात. तर मग तारकमंत्र म्हटल्याने कोणकोणत्या अडचणी दूर होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला म्हणजे एखाद्याच्या घरी आजारपण असतं, आजारपण असल्यावर मग बरेच दवाखाने करून पण ते आजारपण बरं होत नाही. तर मग त्यावेळेस आपण निराश होतो, हातबल होऊन बसतो. मग तारकमंत्र म्हणून पण कधी कधी फरक पडत नाही, पण तुम्ही संकल्प करून किंवा अनुष्ठान करून तारकमंत्र म्हणत असाल दररोज. आता समजा एखाद्याच्या घरी एखादा आजार आहे आणि तो आजार बराच होत नाही आणि मग तुम्ही तारकमंत्र पण म्हणताय तरी पण काही फरकच पडत नाही. तर मग त्यावेळेस मग काय करायचं आहे की अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे काय करायचं आहे की मग स्वामींपुढं बसायचं आहे आणि मग म्हणायचं आहे की मी अकरा माळी किंवा अकरा दिवस दररोज अकरा माळी तारकमंत्र म्हणेन आणि सलग अकरा दिवस म्हणेन, असं अनुष्ठान करायचं आहे. किंवा सलग एकवीस दिवस करेन किंवा एकावन्न दिवस करेन, असं तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं तुम्ही मग संकल्प करू शकता. आणि मग जे जे पण काय तुमची अडचण असेल किंवा जी पण काय तुमची इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यास मग स्वामींना बोलायचं आहे. मग हे झालं आजारपणाबद्दल. मग आजारपण बरं होत नसेल तर असं अनुष्ठान करून किंवा असा संकल्प करून पण तुम्ही मग तारकमंत्र म्हणू शकता. मग हा एक तुम्हाला आजारपण दूर होण्यास पण तारक मंत्राचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे काय होतं की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही तारकमंत्र म्हणत आहात त्या व्यक्तीलाच ते पाणी प्यायला द्यायचं आहे तीर्थ म्हणून, आणि मग त्याचा फरक खूप लवकर पडतो. त्यामुळे मग तुम्ही हे एक वेळेस करून बघा, तारक मंत्राचे पाणी अनुष्ठान करून तारकमंत्र बनवून बघा तुम्ही. मग दुसरी गोष्ट म्हणजे काय की एखाद्याचं म्हणजे एखाद्याच्या घरात आजकाल सगळ्यांचा हाच हाच प्रश्न आहे की मुलाचं माझ्या मुलाचं लग्न ठरत नाही किंवा माझ्या मुलीचं लग्न ठरत नाही. लग्न ठरतं पण काही कारणामुळे परत मग लग्न मोडतं किंवा काही गोष्टींमुळे जुळत नाही. एकमेकांना आवड म्हणजे पसंती झाली तरी पण सतत अडचणी येतात, काही ना काय पत्रिका जुळतात तरी पण अडचणी येतात. मग ह्या गोष्टी जर सतत होत असतील तर त्यावेळेस पण तुम्ही अनुष्ठान करून तारकमंत्र म्हणू शकता. कारण हा पण एक त्यातलाच उपाय आहे की तुम्ही मग तारक मंत्राचे पाणी बनवून जो मुलगा असेल तुमचा किंवा मुलगी असेल तर त्यांना हे पाणी तुम्ही मग जेवढे दिवस अनुष्ठान जेवढ्या दिवसाचं अनुष्ठान करणार आहात संकल्पात तेवढे दिवस मग ते तीर्थ म्हणून पाणी प्यायला द्यायचं आहे आणि त्याचा फरक लवकर पडतो मुला मुलींना. आणि हे झालं मुलांच्या बाबतीत. आणि मग एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल किंवा व्यसन सुटत नसेल किंवा बऱ्याच व्यक्तींचा असा प्रश्न आहे की बाहेरची बाहेरील बाधा वगैरे असते, तर ह्या गोष्टी असतील किंवा बाहेरचं एखाद्याला वेड असतं, तर ह्या गोष्टी जरी असतील किंवा एखाद्या ला ह्या गोष्टी सतत सतत होत असतील, किती पण काही केलं तरी त्या अडचणी दूरच होत नसतील, तर मग त्यांनी पण संकल्प करून तारक मंत्र म्हटलात दररोज तरी पण त्यांना लवकर फरक पडेल. सात दिवसाचा संकल्प करा किंवा अकरा दिवसाचा करा, एकवीस दिवसाचं करा किंवा एकावन्न दिवसाचं करा. तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं तुम्ही संकल्प करा. आणि सकाळी तारक मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणू शकता. पण ज्या व्यक्तीसाठी तुम्ही संकल्प करत आहात पण त्या व्यक्तीलाच तुम्ही ते पाणी प्यायला द्या किंवा मग घरातल्यांसाठी करत असाल तर मग घरात सगळ्यांनी ते पाणी पिलात तरी हरकत नाही, पण एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल तर बाकीच्यांना ते पाणी प्यायला देऊ नका. हा एक तारक मंत्राचा उपयोग होतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं व्यसन वगैरे असेल तर व्यसन सुटत नसेल तर मग व्यसन सुटण्यास असं म्हणत नाही की तारक मंत्र म्हटलं म्हणजे वे दुसऱ्याच आठवड्यात व्यक्तीचं व्यसन सुटेल असं होऊ शकत नाही. पण त्याच्यात हळूहळू परिणाम होतो की हळूहळू व्यसन जास्त एखादा व्यक्ती जास्त व्यसनाच्या आहारी गेला असेल तर ते व्यसन जास्तचं प्रमाण थोडं कमी होतं, कमी कमी होत जातं, पण थोडा तरी फरक पडतोच. त्यामुळे तारक मंत्र हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मग तारक मंत्राचे अनुष्ठान करून तुम्ही पाणी बनवून द्या. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता बऱ्याच घरांमध्ये सगळ्यांच्या घरात हाच प्रॉब्लेम आहे की लहान मुलं चिडचिड करतात, सतत मोबाईल पाहिजे असतो मुलांना, जेवताना मोबाईल पाहिजे किंवा बाहेर खेळायला जात नाहीत, अभ्यासात लक्ष लागत नाही. त्या मुलांसाठी तर हा तारक मंत्र खूप महत्त्वाचा आहे आणि लहान मुलांवर खूप लवकर परिणाम होतो तारक मंत्राचा. त्यामुळे मग तुम्ही मुलांसाठी जर करत असाल तर मग मुलांसाठी पण तुम्ही बनवू शकता. आणि मग एक दोन तीन मुलं असतील तुमच्या घरात लहान लहान आणि त्या सगळ्या मुलांसाठी बनवलं तरी हरकत नाही. मग त्या मुलांसाठी तुम्ही पण संकल्प करू शकता की आमच्या घरातील ही ही मुलं अशी अशी मुलं चिडचिड करतात, सतत मोबाईलच्या आहारी गेल आहात आहेत, तर त्या मुलांना चांगली सद्बुद्धी द्या, असं तुम्ही संकल्प करू शकता. आणि जे पण जेवढे दिवस तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहात तेवढे दिवस तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आहे. पण असं असं नाही की तुम्ही अगोदर संकल्प केला आणि मग तुमची जी काय अडचण असेल ती अडचण दूर झाल्यानंतर मग तुम्ही सेवा करणार आहात, असं करू नका. ज्या दिवशी तुम्ही संकल्प केलाय की मी ह्या दिवसापासून एवढे दिवस सेवा करणार आहे, ही अडचण दूर होऊ द्या, असं ज्यावेळेस तुम्ही संकल्प करता त्या दिवसापासूनच तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. किंवा तुमची अडचण दूर होईपर्यंत वाट बघायची नाही. जोपर्यंत अडचण जेवढ्या दिवसाची तुम्ही संकल्प केला आहात तेवढ्या दिवसात मग तुम्ही सेवा करायची आहे. एक दिवस पण सेवेचा चुकवायचा नाही. तर बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की सात दिवसाचा किंवा एकवीस दिवसाचा संकल्प केला तर मासिक धर्म आला तर मग काय करायचं? मग त्यावेळेस तुम्ही स्वतःनीच अगोदरच ठरवायचं आहे की आपला मासिक धर्म कधी येतो, तशा प्रकारे मग तुम्ही सेवा करायची आहे. सगळ्यांना माहितीच असतं आपापली मासिक धर्माची तारीख, त्यामुळं मग मासिक धर्म येण्याच्या अगोदरच मग तुम्ही त्यासाठी सात दिवसाचा पण करू शकता किंवा अकरा दिवसाचा पण करू शकता. एकवीस दिवस म्हटलं की काही महिलांच्या अडचणी असतात, त्यामुळं मग त्यांना जमत नाही. मग अशा प्रकारे हे लहान मुलांसाठी पण तुम्ही तारक मंत्राचा हा उपाय करू शकता. आणि नंतर म्हणजे अजून एखादी गोष्ट म्हणजे घरात एखादी वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तुमच्या घरात, तर मग ते पाणी तुम्ही मग तारक मंत्राचा संकल्प करा, पण ते पाणी तुम्ही घरात न पिता दररोज फक्त सगळीकडे घरात ते पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे घरातल्यांनी न पिता पाणी ते घरात सगळीकडे शिंपडायचं आहे ते पाणी. म्हणजे तुम्ही खास ते तारक मंत्र वास्तुदोष आहे म्हणून वास्तुदोषासाठी करत असाल किंवा पितृदोष आहे घराला म्हणून करत असाल तर मग घरातल्यांनी ते पाणी पिऊ नका आणि ते घरात पाणी सगळीकडे मग तीर्थ म्हणून शिंपडायचं आहे. ते झालं मग वास्तुदोष किंवा पितृदोष असेल असेल तर. आणि नंतर म्हणजे एखाद्याला नोकरीचा विषय असेल की बरेच दिवस झालं नोकरी लागत नाही किंवा पाहिजे तशी भेटत नाही, ज्या ज्या एरियात पाहिजे त्या एरियात म्हणा किंवा जेवढा पेमेंट पाहिजे तेवढा पेमेंट भेटत नाही किंवा एखाद्याचं प्रमोशन होत नाही, ह्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी पण तुम्ही तारक मंत्राचे पाणी संकल्प करून बनवलात तरी ते पण तर हा पण उपाय केला त्याच्यासाठी तरी खूप चांगला आहे तो. मग त्यानंतर अजून ही गोष्ट म्हणजे की एखाद्या मुलाचं म्हणा किंवा मुलीचं शाळेचं म्हणा किंवा कॉलेजचं काम होत नाही, सतत अडचणी येत असतात, मग त्यांच्यासाठी पण तुम्ही ही गोष्ट केलात तरी चालेल. किंवा एखाद्याला मूलबाळ होत नाही तर त्यांनी तर आवर्जून ही सेवा करा तारक मंत्राची. ज्यांना मूलबाळ होत नाही किंवा मूलबाळ होण्यास अडचणी येत असतात, खूप दवाखाने केले, तर त्यांनी पण ही तारक मंत्राची एक एक वेळा तरी ही सेवा करून बघा, अनुष्ठान करा आणि याचं फळ नक्की मिळतं. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी तारक मंत्राची स अनुष्ठान करून, संकल्प करून सेवा केली आहे त्यांना फळ नक्की मिळालं आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही करा. ह्या सेवेने सगळ्या अडचणी दूर होतात. असं नाही की तुमची एकच अडचण आहे त्यासाठी वेगळी सेवा आहे. कोणती पण अडचण असू द्या, मग ह्या तारक मंत्राने तुमची अडचण दूर होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला.